हे आईचे आणि दादाचे भांडणं चाललेले सिरियलसाठी. आईचं म्हणणं आहे
काय नखरा बंद केली ताई ना, त्यापासून ते पोरीला सांगितलं अजिबात लावायचं नाही.
आता सगळं करणार त्या बरोबर.
मी काल मी ते तिकडे लांब जाऊन बसली, विचार तिला लेकर घेऊन घरात करमत नाही, मग काय करा, ते मोबाईल घेऊन बस, आपण काय घेऊन बस.
मग त्यांच्याकडून मोबाईल घ्यायचा, तू बी पाहत बसायचं.
मी कशा काय बाप्पा त्याच्या मोबाईल घेऊ.
मी तर खूप प्रयत्न केला महिला मंडळाची विजेता होण्यासाठी, पण या होऊ शकत नाही, कारण की त्या खरंच जेवण करपलेलं बनवतात. नमस्कार. अगं नमस्कार तर कर.
नमस्कार करू राहिले.
नमस्कार नमस्कार. अरे एक बी पाखरू बोला ना कोमल मला.
नवीन मोबाईल लाचाली ना ते
हसू राहिली तू. हा इकडे बघा, इकडे कोमल आहे. कोमल तू तरी बोल ग नमस्कार.
नमस्कार.
तू आज स्वयंपाक संध्याकाळी करतीये, काय विषय आज, काय बनतंय?
सोले भात.
सोले भात बनवताय म्हणून एवढं निवांत बनवायला चालू आहे ना? ओके बनवा. हा चल नमस्कार कर, नमस्कार कर, कर नमस्कार. विठ्ठल विठ्ठल करा, विठ्ठल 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 विठ्ठल. आणि इकडे लाडू बनवून चालू आहे. हे बघा लाडू बनवून चालू आहे छान असे. आई किती बनले?
लय मोठी बनली.
2 किलो झाली का? का 3 किलोची?
2.5 किलो, 2.5 3.5 किलो झाली.
आज गोळ्या दिल्या त्यांना.
हो काय?
गोळ्या दिल्या. चुकलं म्हणून.
गोळ्या
हे बघा हे लेकरं पिवडी बा, रितुबा रितुबा.
गोळ्या पण टाका म्हणून.
काय ग, काय मिळेल तुझा?
इंजेक्शन आहे.
चांदणी झोपलेली चांदणीला.
चांदणी झोपलेली आहे का?
हा, चांदणीला.
कोमल पाणी टाकते का काय झालंय?
ओके. आणि हे लेकरं नुसतं आरडाओरडा करायला लागलेत.
लय बाई बाई, अर्धा अर्धा किलो खारीक बदाम, काजू बदाम.
अगं ते एवढे करायचेच नव्हते, खराब होऊन जाता नाही खाल्ले तर. कोण खाईना ते एवढे?
आपल्या घरात कमी माणसं आहेत सगळे.
नाही खाणार कोणीच. पाहिजे तू त्या खोबऱ्याच्या याच्यामुळे वास येऊन जातो माहिती का, ते लाडू महिनाभर बी जात नाही
आम्ही पाणी नाही टाकलं ना.
तरी वास येत आहे. काय टिट्ट्या म्हणला, टिट्ट्या तू तू टिट्ट्या म्हणता.
टिट्ट्या ते खाईन ती पनीर.
अगं ते लाडूवर पडशील तू. इकडे अलीकडे अलीकडे चल,
ती लाडू सांडवी ती.
चला अलीकडे या, चला मित्रमंडळींनो. हा इथं भुवा करते बघा तुम्हाला. भुवा भुवा भुवा.
ए पिऊ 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 पिऊ, आईला म्हणा लाडू दे म्हणा, मला लाडू दे म्हणा.
लचुरा करून टाकते.
I, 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 I.
मागाचं काम नाही.
लगेच माझ्याकडे आली. चल रे तू इकडे ये, तुला लाडू देतो लाडू.
700 रुपये
हा ये मग इकडं.
200 देऊ.
काय ग, काय म्हणणं आहे?
250 रुपये.
थांब, हे घालायचं असं आहे बघ, हे असं घालून ठेवायचं. थांब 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 थांब, घालायचं मतलब कसं पळत तू? हा
50 रुपये दराचे 50 रुपये म्हातारीला दिले.
पहिले मी चांदीला मला उचलायची आहे.
हो. अरे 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 अरे, कोणाकडे जायचं तुला?
दादाकडे
घ्या जाऊ तिला.
नाही, तिकडे चालली, तिकडे चालली निघाली.
आवरा पटकन चला. ती कोमल तिकडे स्वयंपाक करते, तिने सोले भात बनवायचं, आज जास्त काही काम नाही आहे. हे लेकरं मला हात घालायला लागले म्हणून हे लेकरं घेऊन बाहेर गेले ते सगळेजण, पण आता परत आले आतमध्ये. पण लेकरापासून लांब आहे जरा. टिट्या
तिला दिली क्रीम काढून मी.
द्या ना, मी धरायलाच आहे पण ती थांबत नाही ना माझ्याकडं. हे बघा. हा,
थोडं थोडं
रडू नको बाळा. बघ राती का बघ बरं, ही कोमल आली बघ ती.
रडू नको बाळा, पियो पियो डान्स कर इकडे दाख. रडू नको बाळा, अरे मी पाण्याला रडू नको.
चल चॉकलेट घे, चॉकलेट कोणाला पाहिजे?
ए पप्पा काढेल पियो.
चॉकलेट नाही राती, ती रडूनच राहीन ती. ऐकती का ती पोरगी? परी नीट बस ग परी. काय दाखवती?
तू कोण अशी बसली? पडशील पडशील.
आपटती बसती, आपटती बसती. हे आईचे आणि दादाचे भांडणं चाललेले सिरियलसाठी.
असं आहे का?
आईचं म्हणणं आहे,
काय मागला बंद केली ताई ना, त्यापासून ते पोरीला सांगितलं अजिबात लावायचं नाही.
आता सगळं करणार ना त्या बरोबर.
स्वयंपाक करा ना बरोबर. कच्च पक्क खाऊ घालतो का तुम्हाला?
नाही मग पक्क घालतो, पक्क कच्च नाही
हा हा.
ना. भाजी बरोबर होईल ना, पोळं पोळं बरोबर व्हायला पोरं जीव टीव्हीवर त्यांचा.
हम्म.
काय झालं? सुंदरी पाहिजे का का सावली पाहिजे?
सावली.
सावळ्याची जणू सावली का तारणी पाहिजे?
हम्म. काहीच नाही पाहत आता, सोडून दिलं मी काय मग.
सगळं सोडून दिला का? आईला पाहिजे बाबा सिरियल्स, पण दुपारी असा विषय असतो, दिवसभर सिरियल पाहिलं तर दाच म्हणणे की ह्या स्वयंपाक व्यवस्थित करत नाही, कच्चं पक्क खाऊ घालत्या.
हम्म.
आणि ते बरोबर आहे.
हा काय बरोबर आहे? तुम्ही मस्त एक घास खाता नाही, चांगला मस्त जेठालाल खाता. आम्ही काय पा
माझं म्हणणं काय आहे, स्वयंपाक वगैरे सगळं झाल्यानंतर बघायचं.
हा.
तुम्ही संध्याकाळी सुद्धा टीव्ही लावून ठेवता.
स्वयंपाक झाल्यावर लावलं होतं आम्ही, माणसानं बंद केली.
जेवायचं टाइम जेवायला जेवायला.
काऊन बंद केली?
काऊन बंद केली?
हा.
सांग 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 ना, सांग ना, काऊन बंद केली तर? पोरं पोळ्या केल्या करपट सगळ्या.
कोण केल्या?
कोण कोण केलं ना घरामध्ये?
परी बाजूला हट.
टीव्ही पाहता पाहता केल्या काय मग तिनं?
कोण कोण केलं असेल ना?
आता करपट होतच नाही पोळ्या आता टीव्ही लावल्यावर, टीव्ही नाही लावल्यावर.
आता झालं का व्हायला? म्हणून काम करतात मग.
हा.
अर्ध्या ते टीव्ही मध्ये, अर्ध्या ते तिकडं.
तुम्ही तरी बोलू शकता बा, मी तर बोलू पण शकत नाही. नाही का?
मग काय करू? कोण नाही बोलू शकत तुम्ही? बोलून मोकळे होता ना, मग बोलू शकत नाही.
काय बोलाव?
लोकांना सांगतो तू भाजी फोडणी देता देता बाय किचन मध्ये इकडे येतात काय?
अरे बाबा, तुम्ही एक सिरियल सोडत नाही, एक मिनिटं सोडत नाही तुम्ही. तुम्ही सिरियल म्हणता म्हणता ठीक आहे, तुम्ही रिपीट टेलिकास्ट बघा ना दुपारी. रात्री काय तुमचं? परी एका साईडवर बस, तुला मी नीट सांगायला लागला.
रात्री पाहतच ना, रात्री माणूस पाहू देत नाही आम्हाला. आम्ही दिवस दुपारीच पाहतो.
रात्री आम्ही मॅच पाहिजे म्हणलं तेव्हा मी तुम्हाला सिरियल पाहिजे असतात का?
आम्ही पाहतच नाही, म्हणतच नाही तुम्हाला.
पण काऊन कलकल करू राहिली कवाची तू?
मग कलकल करावंच लाग. कालपासून आम्ही पाहिली नाही सिरियल, माहितीये का? कलकल करणार नाही तर. आज आम्ही अर्धी अर्धी पोळी खाल्ली एकमेकीच्या तोंडाकडे पाहू. वा रे वा धंदे, म्हणजे तुमचा जीव आहे आणि आमचा जीव नाही का?
अरे जीव सगळ्यांचा आहे बाबा.
आम्हाला बी पाव वाटते.
हा ठीक आहे ना, पाव वाटतं, पण मग स्वयंपाकाची मान नका करू नका.
काम इमानदार,
करपलेल्या पोळ्या खाऊ घालता तुम्ही.
दुपारी पाहतो आम्ही, दुपारी स्वयंपाक झाल्यावर.
काम करा इमानदारीने. मग इमानदारीने काम करा ना, इमानदारीने काम करा ना तुम्ही.
काय करायचं मग?
सारखेच माळीचे म्हणे.
काय आणायचं घरात? ह्या घरात मग देवाला काय आणायचं या घरात?
परी शांत बस, परी परी शांत बस परी. तुला आता एकदा सांगितलं मी, हा आता सांगणार नाही तुला मी. हा, आणि ही पोरगी पाहिजे बॉटल खाऊ राहिली ती.
ते सुटली की उद्या सकाळी नेईन ना मग ते डब्यात पाणी नेईन ना.
ती बॉटल घेणे तुझी उचलली तिच्याकडून. झाकण लाव जाय त्याला.
झाकण लावून ठेव.
हा बघा कशी रडते बा, हाय का?
ते सुपडी घेतली, फळा घेतला, ते बाई झाडणारवाली बाई आली.
हाय का कशी रडती पाहिजे ती गेली ती माग माग आणायला पा. परी एका साईडला हो. तुम्ही काम करत जा, रात्री 12 वाजता बघत जा.
अरे झोपेस तर ते छोटू दादा आणि छोटी बाई चालू राहते. काय पा
<laughs>
तू भांडणं केलं माझ्यासोबत आज.
बहिणी तिकडे बी जाय ना, काऊन डोकं खातो.
वहिनीने डोकं खाल्लं.
ओय! कंदी ना ते.
ठेवून द्या.
अरे तिकडून उघडलं.
तर बघा यांचे भांडणं चालू आहे नवरा बायकोचे. म्हणजे आई लीडर बनलेली आहे लेडीज मंडळाची. ह्या पोरी यांचे कान भरतात आईचे की आई तू सांग, थांब एक मिनिट. हो तू थांब एक मिनिट, एक मिनिट थांब एक मिनिट.
कशाला कान बरं मला समजत नाही का?
या आईनं काय आईजवळ कानं भरले त्या बायांनी पोरींना यांनी की आई तुम्ही बोला, तुम्ही बोललं तर काही होईल म्हणून आई तर.
नाही नाही नाही, आम्हाला मोबाईल आहे, आईला काहीच नाही म्हणून आई बोलू राहिल्या.
ते मोबाईल पाहत बसतात.
तुला देऊ का एक मोबाईल आणून?
मला ते बटनच नाही हलवता येत. काय आणून देतो?
तुम्हाला देऊ का एक मोबाईल आणून? आई तुला देऊ का?
मग मला समजत नाही ना रे भाऊ ते.
शिकवतो ना तुला मी.
नको. मग परीच पाहून घेईन ते मोबाईल मला आणलेला.
नाही घेणार. कशी घेणार परी मोबाईल?
मी भांडे घासायला लागले.
घेणार घेणार मी घेणार.
देऊ का तुला मोबाईल एक आणून सिरियल पाहायला?
नाही बापा, सावली नाही पाहिजे आणि बावली नाही पाहिजे,
सावली बघायची का तुला? <laughs>
सावली पाहिजे का बा? पाच पाहिजे का?
पारवी नाही पाहिजे आणि गाड बी नाही पाहिजे,
पारू पाहिजे का पारू?
खाली पाहिजे का?
पारू नाही पाहिजे आणि सारंग सर बी नाही पाहिजे.
खारू पाहिजे का?
नाही
खारू पाहिजे का?
आता आईने ठरवलेलं आहे आईला कोणती सिरियल बघायची नाहीये.
नाही नाही बघायची नाही.
आता आई
मला बी बघायची नाही, माझ्या सुनाला बघायची नाही.
मोबाईल पाहिजे का?
टीव्हीच नाही लावायची आम्हाला दिवसभर. लयच आपल्याला वाटलं तर लांब जाऊन बसायचं कुठं बी.
कुठं लांब
बरं बिल येत नाही मग तेवढं पिऊन जायचं.
हा, तुम्हाला इथे 12 वाजे सब बिल.
काय बोलू आता याच्यावर?
काय नको बोलू बापा.
हा, म्हणून टिफिन घेतलं तुम्ही इतक्या वेळाचं.
मी तर खूप प्रयत्न केला महिला मंडळाची विजेता होण्यासाठी, पण या होऊ शकत नाही, कारण की त्या खरंच जेवण करपलेलं बनवतात. माझ्या आईला ही गोष्ट पटणार नाही, कोमलला पटेल आणि रोहिणीलाही पटेल ही गोष्टी.
कारण त्या करतात म्हणून त्यांना पटेल.
हां, मग तुला का पटत नाही आहे?
हा कश कोणाची?
तू कशामुळे बाजू घेईल त्यांची की बाबा आम्हाला सिरियल बघायची म्हणून?
मग ते काय स्वयंपाक पोळी टाकल्यावर इकडे येतात काय शरीर?
थांबा एक मिनिट, हा एकच मिनिट थांबा. आता
पोळी टाकून इकडे येतात काय? भाजी टाकून इकडे येतात काय त्या पोरी?
कोण? आता मी बोलू का आता एक गोष्ट?
बोल बोल.
हा, त्या दिवशी शुभमंगल सावधान चालू होतं, चालू होतं. काय केलं तू? 15 वर्षानंतर यांचं लग्न झालं, आली नाही अलीकडे पाहायला?
कोणतं शुभ मंगल, कोणतं काय?
ते काय कोणती सिरियल होती, पारू का कोणती?
पप्पा
आनंदीच
जेवता जेवता आले मी.
आनंदी
पोळी करताना आले का भाजी करताना आले?
अरे पण जेवण तर सोडलंच ना तू.
मग ते जेवणाचं तुमचं जेवण पोळी करण्याचं काय आहे?
पप्पा जाऊ दे, आपण नवं आणू.
विषयच नाही ना तिथं. माझ्या जेवणाचं आहे ना,
शांत बसायचं, शांत बसायचं.
तिथं माझ्या जेवणाचा मामला आहे ना.
आपण नवं आणू.
तर काय बोलू याच्यावर मी मित्रांनो, हे असं असल्यावर या तिघी जणी एक झाल्या आणि आम्ही
ते आता टीव्ही चालू असली असती ना, दादा काय म्हणले असं माहिती का? हे लाडू जमलेच नाही, टीव्ही चालू आहे ना, सारं लक्ष दुर्गीचं टीव्हीत गेलं.
आहे तुला गॅरंटी का बोलले असते?
हा बोललेच असते बरोबर.
आज मग ती म्हणे एकदम भारी झालं लाडू.
मग आज ती बंद होती ना तुमची.
हा म्हणून ते म्हणले नाही.
हे हिनं तूप कमी टाकलं, साखर जास्त टाकली.
लयच अवघड आहे बाबा आमच्या घरी. हे असे आईचे असे दररोज काही ना काही करून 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 काही ना काही काढत असती.
मग
म्हणजे चांगलं चालू असलं तिला काय काय होतं काय तशी भांडणं करायचं काय.
नाही मग आमची टीव्ही काऊन बंद केली?
त्यांची टीव्ही बंद करायला टाइम लागत नाही, फक्त रिचार्ज नाही मारायचं, खरंच गोष्ट संपला विषय.
काय खावा रिचार्ज मारा नका मारा, आम्ही पाहतच नाही ना.
त्यात काय मोठं आहे?
मारलं.
पाहतच नाही ना आम्ही. मी काल मी ते तिकडे लांब जाऊन बसली, विचार तिला लेकर घेऊन. घरात करमत नाही मग काय करा, ते मोबाईल घेऊन बस, आपण काय घेऊन बस.
मग त्यांच्याकडून मोबाईल घ्यायचा, तू बी पाहत बसायचं.
मी कशाला पाहू बाप्पा त्याचे मोबाईल घेऊ? ते म्हणून माझी सासू आता म्हातारपणाला आमचे मोबाईल घेते आणि पाहते.
काही 80-80 वर्षाचे म्हातारे बघतात मोबाईल.
मला समजत नाही ना, नाही मग
आपल्या आजीच पाय मोबाईल शिवाय जेवण करत नाही.
अजय शेष कधी मोबाईल आला की तोंड पाहते.
लयच अवघड आहे मित्रांनो, हा विषय खूप गंभीर होत चाललेला आहे. याच्यावर सोल्युशन प्लीज आम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगा. किंवा ते पारू सिरियलवाले कोणी बघत असतील किंवा ते सावलीवाले बघत असतील तर त्यांना सावळे फॅमिलीला ब्लॉक करून टाका. तुम्हाला सिरियल दिसणार नाही किंवा तुम्हाला सिरियलमध्ये काय झालं असं कळणार नाही. असं काहीतरी करा जेणेकरून आमच्या घरात भांडणं होणार नाही आहे. मी पूर्णतः जिम्मेदार ठरवतो सावली आणि ते पारू सिरियलवाल्यांना. माझ्या आईला ठरवत नाही जिम्मेदार किंवा मलाही ठरवत नाही, कारण की आमची काहीच चुकी नाही आहे. चुकी त्या सिरियलवाल्याची, ज्यांना सिरियल काढल्यात ह्या. आणि या मग आणि या बायान हा कशी बोलली, ते पैसे कमवता, ते काही ऍक्टिंग करून दाखवता आणि तुम्ही पाहता ना.
त्याची कशी चुकी आहे? ते पैसा कमवतात बिचारे. मग मग आम्हाला आवडते ना ते.
मग मी तेच म्हणतो ना, ते पैसे.
मग तुमचे व्हिडिओ कसे पाहतात लोक आवडीनं?
अगं बाई, तुम्ही तुला तेच सांगतो, ते पैसे कमवतील, तुम्ही काय करता मग?
आम्ही पाहतो ते.
पैसे कमवतात या, पैसे कमवतात या.
हा, आम्ही कशाला कमवतो?
आजी या नाही का तुमचं?
आम्ही कशाला पैसे कमवतो?
लयच बाबा. आणि ही परी आहे का, ही हटकून आणि का फ्रेम काढती माहिती आहे का तुम्हाला? मला एवढं कधी कधी डोका उठवता नाही हे बघा, नुसतं मला माझा फ्रेम काढती.
ते काढणं पायपच नाही, काढणं पायपच नाही.
मला पाहिजे घड्याळ.
घड्या तुझी रितूकडे तिथून घे. आता आमच्या घरात स्ट्रिक्ट केलेलं आहे, सगळ्यांना एक एक लाडू खाणार आहे सकाळी सगळेजण.
हम्म.
सगळेजण खाणार आहे का?
हम्म.
किती दिवसात संपतीन ते?
कधी मी संपू?
महिन्याच्या आधी संपतीन का?
हा.
एक महिन्याच्या आधी संपन. आमच्या आजीला देखील आम्ही आता सांगितलेलं आहे की दररोज एक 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 लाडू खायो घालायचा आहे.
तरी बघ काय आहे ना,
नाही रे बापा, एक घास खाल्ला रे बापा, गेले की चावत नाही ते मला.
का
सर स्वतःच नाही
बाप्पा,
आता घेत नाही असं वाटतं.
एक घास नाही खातात.
आज लयच मस्त झाले, लयच मस्त झाले म्हणून लागले मगाशी तुम्ही.
हो ना म्हणलं,
ते लड्डू आमच्यासाठी थोडी केले,
मग
पण ते नाही जमत रे भाऊ.
आणि हे बघा, हे आता उलट बसवलं बरं का, दिसू दे मला, दिसलं तुम्हाला?
हो ना, बरोबर. खाल्लं एवढं तो चांगलं.
आता तू मला खवळू नको रमा, तू घरात राहत नाही का?
आमच्यासाठी थोडे लड्डू केले.
नको बोलू आता, मला बोलायला नको लावू, जाऊ दे. हे याचं नाव काय ठेवलंय?
नाही ठेवला.
याचं नाव ठेवू आपू हे रंगीला.
आम्हाला भोपळ्याला मी दुसरे आणि नवीन
काय अशी जवळ आहे, रंगीला आहे हा.
तर बुलबुल तर खाल्लं हा
काय रंगीला बाबू म्हणायचं याला.
रंगीला
याला एक डोळाच एक डोळा तोडलाय बघा.
मा कवा तोडला परी परी ना ना
आत्ता तोडला आत्ता.
कुठे कुठे टाकला डोळा? आणि इकडे चिटकून देतो.
आणि डोळा कुठं टाकला?
चला मित्रांनो,
हे तोंडात घालन म्हणून मी सोप्या खाली फेकून सोप्या.
इथे मस्त गाणं म्हणते मग किट्टू.
कोणत्या त्या का?
सकाळी चिटकन सकाळी.
बरं ठीक आहे मित्रांनो, चला मी तुम्हाला थोड्या वेळात परत भेटतो.
रामा काऊन डोळा तोडला रे
यांचे तर असे भांडणं चालणारच आहे.
थोडं थोडं.
मी भेटतो तुम्हाला सकाळी.
रंगील्याचा?
चला.
गुड मॉर्निंग गाईज, आमच्या स्वामिनीकडून तुमच्या सगळ्यांचं welcome आहे. Good morning, good morning. काय दात काढती काय नाही.
बंद कर रोहिणी ते.
चटोरी कुठे गेली? चटोरी
बाहेर.
हा डोक्याला हात नका लावू. आज चष्मा ओढती, काय करायचं? परीला पाठवलेलं आहे शाळेमध्ये. आणि तुम्ही बघितलं असेल काल आईची आणि दादाची कशी भांडणं चालू होती. आता आईनं ठरवलेलं आहे की ती सिरियल वगैरे काहीच बघणार नाही, पण मला असं वाटतं की आईनं जरा विचार करायला पाहिजे या गोष्टीवर. चालूच असतं घरी भांडणं वगैरे थोडेफार थोडेफार थोडेफार.
रोहिणी तिला आण.
आई आंघोळ घालायची का?
हा नाही, आंघोळ करायला आहे.
हां, माकड झोपलंय. आणि असा एकंदरीत विषय आहे. आणि छोटं मोठं छोटं मोठं चालूच राहत आहे, त्यामुळे जास्त काही लोड घ्यायचे काम नाही आहे. बाकी तुमच्यासाठी तर डेली व्हिडिओ टाकायचा प्रयत्न करतोयच. आज जरा लवकर आंघोळ झाली 8 वाजता, त्यामुळे जरा <laughs> मूड ऑफ दिसतोय, कारण की आता 10 वाजता लागलेत. कुठे जायचे तुला? कुठे जायचे?
होत दादा, होत होत.
आणि लेकरं एवढे हुशार झालेले आहेत ना, म्हणजे त्यांना जर कधी काही करायचं असलं ते बरोबर खाली उतरून जाते. चटोरी सटोरी सटोरी सटोरी, हे बघ पिऊ काय पिऊ पिऊ बघा पिऊ, माझी पिऊ कुठे?
पचन पचन पचन.
पिऊची केस बघ कशी झाले.
चला सफरचंद खाऊ घालते तुम्हाला मी, चला.
काकूकडे पाहा लागली. सफरचंद खायचे? सफरचंद कोणाला खायचे? सफरचंद ऍपल कोणाला खायचे? ऍपल आणा, ऍपल आणा. आणि यांना सांगितलेलं आहे ऍपल खायचं नाही म्हणून, तरी देखील ऍपल खा लागली उकडून. पण जाऊ द्या, हिला आवडते ऍपल. नाही बाळा, तुझे ऍपल पसंद है? अगर आपको एप्पल पसंद है तो एक दबाए, अगर नहीं है तो दो दबाए. ये देखो, प्रमोशन के प्रोडक्ट ऐसा उछालते नहीं ये लोग. हाँ, मेरे को बहुत डर लगता कभी कभी. ये ले, ये पकड़, तू बात कर. आत्याला फोन लावा. हॅलो आत्या, लावा त्याला फोन. हॅलो आत्या, तुरीची शेंगा पाठवा, तुरीची शेंगा. बोरं पाठवा, बोरं पिऊसाठी.
चला. ए पिन खाती काय?
काय ती नाही का तोंडाला लागेल जीवेल तिच्या. उचलून टाक.
बडी मम्मीचं येईन बाळा, तसं कसं घेते.
जा, ॲपल खायचं तुला, जा खाली.
चल पिऊ, चला चला, पट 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 या.
चल.
कोण खात, कोण खात गंमत, कोण खात, कोण खात?
ॲपल तर म्हणलं जीवाच्या आत आहे दोघीच्या बी.
अरे अरे, सगळे टक्के मारलेली आहे ना, लगेच लगेच हे करायची मला आहे ना.
हां, एकंदरीत असा विषय चालू आहे. आणि इकडून कोमल आलेली आहे ड्रेस चेंज करून, कारण की आम्हाला हेअर ग्रोथ दाखवायची आहे.
आणि
7 आठवड्याची, 7 आठवड्याची हेअर ग्रोथ दिसणार आहे व्हिडिओ. बसा इथं, केस मोकळे सोडून आलात मस्तपैकी. कोमलच्या तर केस मोकळेच राहणार आहे इथून पुढे, नाही कोमल? हां, आईची आणि दादाचे भांडण झाले, याच्यावर काय बोलशील?
तुम्हीच लावून दिले नाही म्हणते, काय बोलते.
मी लावून दिले मी.
कशाला विषय काढायचा?
ए, बाई, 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 बाई. तू चल.
उलटा चोर कोतवाल को डाटे, अशी गत झालेली आता ती का झाली.
लो, सोड सोड, पण खात नाही.
चला, तुम्हाला व्हिडिओ कसा वाटतो ते कमेंट बॉक्समध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. मी भेटतो तुम्हाला नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय. आणि हो, इंस्टाग्रामला जा, स्वस्त जालना नावाचं पेज आहे, फॉलो करा.
ए, होय.
चला.